लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
वीज कनेक्शन कट करणाऱ्या वायरमनला दगडानं मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिली गेली आहे. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणगाव भांड गावातील काळे भांड वस्तीवर वीज बिल भरलं नाही म्हणून वीज कनेक्शन कट करणाऱ्या महावितरणच्या वायरमनला दगडानं मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिली गेली आहे. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हाही दाखल झालाय. ब्राह्मणगाव भांड येथील रघुनाथ जगन्नाथ भांड यांनी वीज बिल दिलं नाही म्हणून त्यांच्या नावे असलेले वीज कनेक्शन कट करण्यासाठी वायरमन हरिभाऊ भाऊसाहेब येळे हे शुक्रवारी सायंकाळी विजेच्या पोलवर चढत असताना विजेचे कनेक्शन कट करू नये म्हणून रघुनाथ जगन्नाथ भांड यांनी वायरमन यांना दगड फेकून मारले. तर वायरमन खाली उतरल्यानंतर त्यांच्यासोबत असलेले कर्मचारी निलेश इंगळे यांना शिवीगाळ करून धक्काबुक्की केली. परत या रस्त्यानं दिसले तर तुमचे हातपाय मोडून टाकून जीवे मारेल अशी धमकीही दिली. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये हरिभाऊ भाऊसाहेब येळे यांच्या फिर्यादीवरून रघुनाथ जगन्नाथ भांड राहणार ब्राह्मणगाव भांड यांच्या विरोधात सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान यावेळी देवळाली प्रवराचे सहाय्यक अभियंता गणेश गोडसे यांनी ग्राहकांनी थकीत वीज बिल भरून महावितरणला सहकार्य करावं असं आवाहनही केलंय.
मी गणेश वडते, सहाय्यक अभियंता, देवळाली प्रवरा अ, येथे मी महावितरणचं काम बघतो. तर आज आपल्याकडे ब्राह्मणगाव भांड परिसरामध्ये महावितरणचे कर्मचारी वीज बिल वसूल करण्यासाठी गेले असताना एका इसमाने त्यांना शिवीगाळ व मारहाण केली व कनेक्शन कट करण्यापासून रोखलं. तर या संदर्भात आज अ, महावितरणकडून त्यांच्या विरोधात अ, शासकीय कामात अडथळा आणल्याबद्दल अ, तक्रार दाखल करण्यात आली आहे. तर अ, माझ्या सर्व जन अ, माझ्याकडून सर्व जनतेला व वीज ग्राहकांना नम्रतेची व प्रेमपूर्वक विनंती राहील की आपल्याकडे अ, जे वायरमन लोक येतात हे आपले सेवक आहेत. आपल्याला अ, दिवस रात्र वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी ते अविरतपणे प्रयत्न करत असतात. वेळ पडल्यास ते जीवाची बाजी लावतात आणि आपल्याला कायम अंधारातून उजेडाकडे आणतात. तर नेहमी त्यांचा अ, एक स- त्यांना सन्मानपूर्वक वा वागणूक द्यावी व त्यांचा आपलं अ, हे बिल वसूल करत असताना वीज कनेक्शन कट करण्याची जेव्हा वेळ येते त्यांचा वैयक्तिक कोणताही वेगळा हेतू नसतो. हे सर्व शासनाची जबाबदारी व शासनाचं काम आहे. तर सर्व ग्राहकांना माझी पुन्हा एकदा प्रेमपूर्वक विनंती राहील की अशा अ, घटना त्यांनी टाळाव्यात व महावितरणला वेळोवेळी सहकार्य करावे, अ, जेणेकरून भविष्यात त्यांच्यावर अशी अ, जी अ, कटू कार्यवाही होणार आहे दंडात्मक ती टळेल.
या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करतायत. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.